नायगाव पूर्वेच्या ससूनपाडा येथील एका काच कारखान्यात 10,000 किलो काचेची थप्पी अंगावर पडून दोन कामगारांचा मृत्यू झाला आहे. यात एका 17 वर्षीय बाल कामगाराचा समावेश आहे. 17 वर्षीय कशिश यादव आणि 27 वर्षीय अक्रम खान अशी या मृतांची नावे आहेत. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात कारखाना मालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायगाव पूर्वीच्या ससूनपाडा येथील राडाजी प्रायव्हेट लिमिटेड संभाजी इंडस्ट्रीमध्ये काच कारखाना आहे. अक्रम आणि कशिश हे दोघेही त्या ठिकाणी कामगार म्हणून काम करतात. मंगळवारी सायंकाळी येथील मालकाने त्यांना काचेची 10,000 किलोची थप्पी वाहून नेण्याचे काम सांगितले होते. हे काम करत असतानाच अचानकपणे काचेची थप्पी त्यांच्या अंगावर कोसळली. त्यामुळे दोघेही त्या काचेखाली चेपले व त्यातील काचा फुटून त्यांच्या अंगात घुसल्या. त्यामुळे दोघेही रक्तबंबाळ झाले होते. तातडीने त्यांना नायगाव येथील नीलकंठ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र दोघेही गंभीर जखमी झाल्याने रात्री 12:30च्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कारखाना मालकाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली असल्याने मेहुल जैन आणि रोहित जैन या कारखाना मालकांच्या विरोधात नायगाव पोलीस ठाण्यात BNS कलम 106(3)(5) अल्पवयीन न्याय मुलांची काळजी व संरक्षण कायदा 2015 कलम 75, 79 प्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. काच कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची काळजी घेतली जात नसल्याने त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः यात मृत्यू झालेला एक कामगार हा 17 वर्षाचा होता. मग बाल कामगार कसा काय काम करू शकतो, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
मी सचिन यशवंत मोरे, वसई शहर संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. कालचा जो विषय होता, मला रात्री 12:30 वाजता कॉल आला की असं असं प्रकरण झालं आहे, असं असं दोन माणसाचं कंपनीमध्ये मृत्यू झाला आहे, काचांचा हे पडून, रॅक पडून. मी ताबडतोब तिकडे पोलीस स्टेशनला गेलो, आपल्या बाफाने बीटला गेलो आणि तिथे पाहिलं तर कमसे कम एक 15 तास तिथे बॉडीला बाहेरच ठेवलेली वाहनामध्ये. ते बघून मला ॲक्च्युली ऐकून ते मला शॉक बसलं की एवढं कसं ठेवू शकतात ॲम्ब्युलन्समध्ये. FIR ही आत्ता चालू आहे, प्रकरण FIRचं आत्ता चालू आहे.
घटना कधी घडली होती?
घटना घडली होती 7 वाजता.
गेल्या दिवशी काल 7 वाजता तेव्हापासून याच्यामध्ये 2 जण इंजर्ड आहेत, त्यांचं उपचार चालू आहे आणि 2 जण ऑन the spot जाग्यावरतीच ते तिथे डेथ झाली. ही आता कंपनी मालकाचीच लापरवाही असू शकते. अनेक कंपन्या अशाच चालवतात, त्यापैकी ही कंपनी आहे की माणसांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी नसते, कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारची माणसांना फॅसिलिटी नाही, अशा प्रकारे कंपन्या चालू आहेत.
कल 7:30 बजे घटना हुई थी. हमारे भांजा थे और एक उनके साथी थे. 7:30 बजे के करीब में लंच के टाइम पे उनको खाना खाने के लिए बोला गया. फिर जो शिफ्टी होता है 10,000 कुंटल की वो शिफ्टिंग करने की वो स्लाइड होती है, वो शिफ्टिंग करने के लिए मालिक ने वो बोला कि ज़्यादा भारी है, वो भारी होने के लिए वो उठा नहीं थे, लेकिन मालिक प्रेजेंट टाइम पे वहाँ पर बोला था जो भी प्रॉब्लम है मैं देखूँगा, आप उठाओ. और जैसे वो लोग उठाए, उठाने की कोशिश की है और क्रॉस ब्रेक हो गया, ब्रेक हो गया, दोनों के जान जान वहाँ पे चली गई. हर बॉडी में इंजर्ड हो गए दोनों पे. दो लोग इंजर्ड हैं, वो हॉस्पिटल में हैं. दो चार साथी थे, दो एक्सपायर हो गए ऑन the spot में, दो हॉस्पिटल में हैं, दो हॉस्पिटल में अभी भर्ती हैं और कुछ और लोग थे जो वहाँ पर भागे, बच गए. अभी सुबह से कोई भी, रात से कोई भी कॉल मालिक को फ़ोन किया जा रहा है, मालिक कोई भी स्टेटमेंट नहीं दे रहा है. मालिक को फ़ोन किया जा रहा है, मालिक ने फ़ोन उठाया, बोल रहा है कि मैं सो रहा हूँ, मुझे डिस्टर्ब मत करो. मैं रात नाइट से हम लोग परेशान है, पोस्टमार्टम से, पुलिस चौकी से लेके पोस्टमार्टम तक, लेकिन आप तो एक भी कॉल नहीं किया. हम कंपनी के एम्प्लॉई हैं तो फैमिली मेम्बर होते हैं, लेकिन कोई भी ऐसा बिहेव नहीं किया कि ताकि हमारे संतोष में वो उसको भागीदारी किया. हम चाहते हैं जो प्रशासन की तरफ से जो मदद मिले, एक गरीब हैं, बहुत सा ज़्यादा गरीब है, जो उनका मदद मिल सके.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.